ही मोकाट जनावरं दिवसभर फिरत असतात. आधीच बालिकाश्रम रोडला मोठ्या प्रमाणावर कुत्र्यांचा पण त्रास आहे आणि आपण पाहू शकतो की ही जनावरं ही जी ती मोकळी सोडून देण्यात आलेली आहे. प्रश्न असा पडतो की महापालिकेचा कोंडवाडा विभाग जो आहे तो नेमका करतो काय आणि तिथले कर्मचारी करतात काय?
तिसऱ्यावर लागत आहे ना आपल्याला. त्याचा अर्धा ना हजार इट केल्या होईल ना वर.
आणि ही
हा, मग सकाळी आपण
अत्यंत संत गतीने ही जनावरं चाललेली आहेत, आपण पाहू शकतोच. आता ह्या जनावरांनी हा रस्ता अडवलेला आहे की ह्याच्यामधून कार चालक आणि टू व्हीलरवाल्यांनी दबकत दबकत जात आहेत. काही जाणारी सुद्धा या ठिकाणावरून नीट जाऊ शकत नाही या जनावरांमुळे. हा आहे बालिकाश्रम रोड, आपण पाहू शकतो. या ठिकाणी मोकाट जनावरं कितीतरी फिरत आहे आणि त्यामुळे त्यांनी जवळजवळपास हा रस्ताच अडवलेला आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला.
ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.